Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले प्लॉटमध्ये जे स्पॉट आलेले आहे, आता ते स्पॉट बॅक्टेरियल आहे की साधी कणकूज ही कशी ओळखायची थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक माहिती देतो. आपण मागं एक चार ते पाच दिवसापूर्वी लाईव्ह व्हिडिओ घेतला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं ज्या ज्या शेतकरी बांधवांनी बघितलं की कशी ओळखायची की बॅक्टेरियल सड आहे की कंदकूज आहे. शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरियल सडसाठी नंतर उपाय काय असतात, कुठल्या प्रकारचे फंगीसाईड वापरावं लागतात, त्याबद्दलही आपण सविस्तर माहिती घेऊ. शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट आहे आणि यामध्ये जे आहे कंदकूज आलेली आहे. आता कंदकूज आली असताना आपण काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आता हा फुटवा आहे. आता या फुटव्यामध्ये तुम्ही जर या फुटवा असा उपटला, हा फुटवा असा इतकापर्यंत उपटून आलेला आहे आणि हा उपटून आल्याच्या नंतर आता हा हा बघा हा आणि ही स्पॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि याला काय करायचं आहे थोडक्यामध्ये, जास्त काही करायचं नाही शेतकरी मित्रांनो. आता हा जो इथून एक धारदार ब्लेड आहे, इथून त्याला कट करायचं आणि हा कट केल्याच्या नंतर याला काय करायचं आहे, काचेचा जो ग्लास असतो किंवा काचेची एखादी आपल्याकडं ब बाटली असेल पारदर्शक, त्यामधून आपल्याला ट्रान्सपरंट हे दिसलं पाहिजेत. याला कट करायचं आणि याला त्या पाण्यामध्ये असं बुडवायचं शेतकरी मित्रांनो. पाण्यात बुडून असं वर थोडं आला, वरती थोडं पाण्यात फक्त त्याचं एक हे बुड बुडवायचं, बाकीचं खाली त्याच्यामध्ये पाणी पाहिजेत बाटलमध्ये. शेतकरी मित्रांनो, त्यामधून जर तुम्ही बारीक निरीक्षण जर केलं तर पांढरा असा स्राव चालू होईल आणि तो पांढरा स्राव जर असला तर येत असला तर समजून घ्यायचं ही बॅक्टेरियल सड आहे. आणि बॅक्टेरियल सड आहे आणि या यामध्ये म्हणजे ही बॅक्टेरियल सड काय करते शेतकरी मित्रांनो, ही इतक्या प्रमाणात पांगत राहते की पूर्ण प्लॉट हा आज एका ठिकाणी तर उद्या त्या पाण्यामध्ये ख वॉटर सोल्युबल खतामध्ये आपण जे ड्रिंचिंग करतो त्याच्यामध्ये ती बॅक्टेरियल सड ही पांगत असते. तर त्यामुळं आपलं जास्तीचं नुकसान होऊ नये यासाठी बॅक्टेरियल सडसाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे बॅक बॅक्टेरियानाशक कवक जे आहे, बॅक्टेरियानाशक जे फंगीसाईड आहे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरियानाशकमध्ये जे फंगीसाईड येतात त्याला आपण जे आहे तर कासुबामायसिन एक आहे, त्यानंतर व्हॅलिडामायसिन आहे आणि एक त्यानंतर स्टेप्टोस्टायक्लिन आहे. तर याचा वापर कसा करायचा आहे आपल्याला, तर याचा वापर करत असताना आपल्याला फक्त कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर, तर हे तिन्ही औषध तुम्ही वन बाय वन ब्ल्यू कॉपरमध्ये मिक्स करू शकतात. अदरवाईज तुम्ही कुठल्याही फंगीसाईडमध्ये त्याला वापर करू नका. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचे जे स्पॉट येत आहे त्यांनी लय जास्त भारीचे फंगीसाईड घेऊन आणि जास्त आपला खर्च वाढवू नका, कारण की ब्ल्यू कॉपरमध्ये स्टेप्लोस्टायक्लिन किंवा कासुबामायसिन किंवा व्हॅलिडामायसिन या तिन्हीपैकी एक कुठलंही कवकनाशक तुम्ही घ्या.
त्याचं प्रमाण जे आहे शेतकरी मित्रांनो, जर व्हॅलिडामायसिन जर घेतलं तर पाचशे एम एल घ्या पा ब्ल्यू कॉपरसोबत, किंवा कासुबा जर भेटलं तुम्हाला कासुबी तर कासुबी पाचशे एम एल घ्या. आणि स्टेप्लोसायक्लिन जे आहे तर तुम्ही एका पाचशे ग्रॅ ग्रॅम ब्ल्यू कॉपरमध्ये एक पाच पुड्या तुम्ही त्या घेऊ शकतात. या तिन्हीपैकी तुम्ही कुठल्याही एका बॅक्टेरियानाशकाचा वापर करू शकतात. आणि जर बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो, ज्या श प्लॉटला एक अर्ध्या ठिकाणी स्पॉट आहे किंवा दोन तीन ठिकाणी स्पॉट आहे तर ते शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक सांगू इच्छितो की कॉपर ऑक्सिक्लोराईड त्यामध्ये एक कासुबामायसिन किंवा स्टेप्लोस्टायक्लिन किंवा व्हॅलिडामायसिन या तिन्हीपैकी एक कवक.